नाही केली काय तुम्हाला वडा गाडला. आता वड्याला पाणी येतो कुठं तुम्हाला गाडायचं? अंदाज का आधी मग काल माझ्या अंगावरून घालायचं मग मी कुठं जायचं? रस्ताच करायचा आहे ना. अरे ते सरपंचाला एवढंच काम आहे, त्यांनी लिपायला लागले.
ते नाही चुकीचं आहे त्यांचं.
लिपायला शाने अरे वा बावन वारे.
तो परत त्या पाहिजे. आणि हे पळायला.
मला लिखी पाहिजे तरच रस्ता करून देणार, नाही तर रस्ता करून देणार नाही. तुम्ही लिहून द्यायचं आम्हाला.
रस्ता हायचे पहिला हो.
दादागिरी नाही करायची.
अरे वड्यात रस्ता असतो का?
रस्ता नाही, एवढासा रस्ता होता, एवढा
मग आता हे सगळे रस्ते
हे सगळे रस्ते
वाढवला तुम्ही.
कसे वाड्यात नाही मग कसे ते सगळे रस्ते वाड्याने नाही, वाड्यातून नाही मग कुठून येत?
घरावरून आहे का?
अरे दाखव ना तुझ्या काय आहे तर
घरावरून नाही.
अहो
मला तू दाखव.
हा
सगळे रस्ते कुठून येत मग?
अरे महसूलवाले नाही दाखव, तू कुठं आता चालला काय बोलायला?
द्यायचं ना कागद. त्यांना नाही येत सांगता तर तुला काय येतं सांगता?
कोणी काय बोलत तुझ्या काय? मला जे अर्थ दाखव.
जे म्हातारे म्हातारे आहे ना त्यांना विचार.
हा, जे आर दाखव ना.
अहो पण तुम्ही म्हणता रस्ता नाही, मग हा खडीकरण झाले 2018 साली, तेव्हा कस काय
अरे बाबा
हा, जे
वाहून दिलं?
चल तुझं
त्यावेळेला
दादागिरी करून
खरं,
कस काय वाहून दिलं?
गेले तेव्हा दादागिरी केली.
तुला लय कळत. मी म्हणतो जे आर दाखव ना तुझ्या काय असं नाही काय.
त्यावेळेला कस काय वाहून दिलं खडीकरण?
आता आलाय का नाही प्राणी, यांनी मला द्यावा ना जे आर दाखव ना.
ते जाण हे बी निवडणुका उभे राहतात ते बी देतात, हे बी बघत
ए, लय मान ते एक.
मानव प्राणी, मानव
नाही
ए, असं नको
प्राणी.
रस्ता चाललाय का
बोलू, सर्कल आहे ते. असं काय
हा मला
कुणाचा चाललाय का
बोलतो तू?
कळते,
शेतीवाल्यांचा चाललाय
प्राणी बिनी काय कोणत्या भाषेत बोलतो तू?
करता येत नाही मला.
चुकीचं बोलू नको. तो एक अधिकारी आहे. असं नाही बोलायचं तो.
हा, तू नको मला सांगू, मला माहिती.
मग मग कशाला बोलतो? काय बोलतो? तुझा पडतं कधी?
बरं तुझं काय गेलंय का? तुला काय सोयरा आहे का?
मग तुझा काय बोलतो? प्राणी म्हणजे काय?
ए तू कशाला आता टट्टर करतोय?
गप गप, तू नको बोलू जास्त.
ते आलेत ना त्यांच्या संग बोलतो, सर बाजूला चाल.
ए, उसको वैसे उसको उधर
हा शानपण नको करू, तुझं काढा नको लावू मला चार माणसं मध्ये. ग बस.
वाला येते बघतो बघू काय आहे व्हायचं बघू.
सगळ्याच सातबारा आहे, पण आपण म्हणतो तोंड आवरलं तर काय लाडत येतं काय याच्यात?
जे आर दाखव म्हणतो तो नाही त्याला. आणि माझी जमीन बाधित झाली त्याला कोण काय करणार आहे?
लेखी द्यायचं तुम्हाला काय आम्ही म्हणत नाही का जाऊ नका.
काय नुकसान करता काय गरीबाच्या? हा तुम्हाला रस्ते अख्ख्या गावभर करा ना, नकाशावर दाखव ना रस्ता आहे म्हणून.
आतापर्यंत गुढीत चाललं होतं का नाही? हा तुम्ही तर हात दिला तर बोट दिला तर हात धरायला लागले का?
आता हा तुम्ही जाऊन दिला तुला, तुला लागला तुला एक कुळ लावायला माझ्या जमिनी. आता तो कुळाचा कायदा संपला. इथं मालक आहे, एक एक रुपये एक एक रुपये एक एक इंचाचं दिलेलं आहे मी, शिवाय वाईट मध्ये.
आण ना लेटर, आण ना तुझं JR दाखव वाड्यातून रस्त्याचा. तुझं काय माझी जमीन बाधित झाल्यावर भरपाई द्या.
लेटर दाखवायचं, रितसर न्यायचं. दादागिरी केली का तुम्ही गेलं समजायचं.
हा, आणि तो देईन ना तहसीलदार देईन, बोलव ना त्याला.
तुम्ही पोलिसाला आणून दादागिरी करता का?
तुला आता सगळे आदेश तर त्याच्या यांनी झालेत का नाही?
त्या दिवशी मी असंच केलं काय?
हा, तहसीलदाराच्या हिशोबाने आदेशाने चालले ना तुम्ही, बोलव ना त्याला आणि द्या मला दोन मोठ्याचं का हो, तहसीलदारांनी साहेबांनी दिले, संपला विषय.
कुठं कुठं गेलं होतं उड्या माराय.
आता दोन कागद आलो का नाही तुझा काय मी अर्ज नको, तुझी सही नको, काय नको.
आणि ते देणगी देणारे बी कशी देतात डोळे बंद करून शेतकऱ्यांची जमीन घ्यायला.
त्यांनी आला का 2 मिनिटात विषय फायनल. इथं रस्ता नाही, इथं फक्त वाडा आहे.
हा? ते काय म्हणतो बघा अण्णा.
प्रेमाने जाऊन देत होतो तुम्हाला, असं तर नाही.
असं
आमच्या खोट्या तक्रारी करता का? आणि म्हणते मी नाही, ते म्हणते मी नाही.
पत्र मागचं तुमचं ग्रामपंचायत.
करून सवरून येण्याचं
हा
जावा लगेच
सोडून घेतात.
हा मग घ्या करून चला.
जा, जय घेऊन जा अण्णाला. होय.
पण ते म्हणते का पोलिसांना विचारून घ्या. पोलिसांना विचारून घ्या. पोलिसांना विचारून घ्या. बोला इकडे त्यांना, साहेबांना बोलवा ना. कोणते साहेब बोलले तुम्हाला? आम्हाला हे म्हणतो कोण हे वाटले ना.
कोण बोललं?
कोण बोलले? चला बोल, चला.
कोण बोल पानसरी म्हणत होते तर साहेबांना असं डायरेक्ट हे करून द्या माहिती उचलते.
तसं नको, तिकडे असं नको बोलले.
तसं नाही.
हे बोलले का? हे बोलले का?
त्यांनी सकाळी काय म्हणले, आम्हाला आदेश आल्याशिवाय आम्ही काय करतो?
मग थांबा जरा. असं नाही करू काय साहेबांना विचारा तुम्ही.
सरकारी
वडा सरकारी तुमचा वडा येतो बरोबर साहेब. वडा तुमचा महसूल असतो, तुम्हाला अधिकार आहे. मग काय विषय? कोणी काही बोलून मग आता काढून दिले म्हटलं विषय काय राहिला?
घ्या हात करून घ्या बोल्या.
तुला जेसीबी पाहिजे ना तुला? कोण आहे जेसीबी वाला?
नाही, तुला सांगितलं ना रे एकदा का इथं रस्ता नाहीये, त्यांनी लिखी दिल्यानंतर तुला बोलावं जाईल.
जेसीबी वाला कोण आहे? कालम वाकर नुकसान केले तुम्ही.
आम्ही स्वतः बोलून आमच्या यांनी करू.
निघायचं बघायचं कुठे गेला तर जेसीबी वाला
इथं माया जमिनीत काय घालू नको आणि तू नुसकाने काय करू नको.
घरी येऊन पेटवून देईन, एवढं ध्यानात ठेवायचं.
हा, तुला वाटत असेल इकडे एवढे आणि तेवढे.
कुणाचं बी असो मग तिथं तिथं चमचेगिरी करायला येऊ नका.
तुला धंदा तिकडे कर, तुला काय कमी पडले काय नसेल पोट भरत तर तिकडे काट्या भर, इकडे आमच्या जमिनीत त्रास दिवस द्यायला येऊ नको. तुला एवढं बोललेलं, तू जर असेल तुला काही लाज शरम तर तू जाशील.
हो,
असं इथं काय माझ्या जमिनीत यायचं नाही.
बांधलं तर उचलतील नाही का नाही?
हा, तुला वाटत असेल मी येऊ करीन
हा
आम्ही आमच्या पर्यंत चालू करतो, जाऊ.
तेव करीन, तुझा जेसीबी आलाय
मग काय होणार गोष्टी ना, होणार नाही.
वादविवाद होईल तेव्हा तर तुम्ही हे करू शकता ना. हा,
जेसीबी बघू तेवढं राय नीट
त्यांचे साहेब म्हणे मी आला उद्या बघू म्हणे. नाही
लेखी द्या ना, लेखी का नाही देत?
ते पुण्यावरून
अहो
आता आपण तर
येणार,
नाही ते साहेब, तुम्ही आम्ही 3 महिने झाले तीच
लेखी का नाही देत तुम्ही?
ते पुण्यावरून येणार.
चालली. मार्च
लेखी द्या लेखी.
आता तिथं 3 दिवस झाले जायला रस्ता नाही.
महिन्यापासून हाच उद्योग चाललाय तुमचा. हा
शाळेतून आम्ही पोरांना सोडवायला कसं येतं आमचं आम्हाला माहिती आहे का, पाण्यातून येतो इथं.
हा, शाळेत पोरं आमच्यासाठी
अहो
मुरावं लागतं.
इथं त्या दिवशी माणूस पडला, पाय मोडला
ते काय मालक नाही, आम्ही तुम्हाला काही सांगू.
तेच ना, काल संध्याकाळपर्यंत तुम्ही रस्ता घेऊन
त्याला जायला नाही देत त्याच्या जमिनीत. आणि इकडे
अहो साहेब, पण मुरुम पाय होता का
कालची ऑर्डर होती ना.
अहो काय काय ते आता
नको?
मध्ये सोय
मुरुम पाय होता का नव्हता?
काल ना आज काय वेगळं काय करणार का तुम्ही? आजच करून घ्या चला
अहो साहेब ऐका की, वाडा
अहो काल
साहेब.
कोणचा आहे? महसूलचा आहे ना, तुमचा अधिकारी ना.
तुम्ही दिली का कुणाला? तुम्ही जाता कुणाला वाट?
मग याच्यात तुम्ही तुमचं हे करू शकत नाही का?
मग आम्ही सांगितले ना, पण आता तिकडं
याच्या साधू प्रयत्न करता का?
मग त्या पोलिसांना पण सांगू शकता ना तुम्ही.
सांगितलं, दिलाय दिलाय ना आदेश दिलाय.
मग
ते म्हणे
नाही
ते का नाही ऐकत?
उद्या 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 येणार साहेब म्हणे आमचे.
आदेश करून द्या.
दे ना लिखी दे ना, सांगतो काय
अहो
नाही का तुमचं आदेश
तोंडाने काय
काय उद्या येणार आहे काय?
दिलाय
सांगतो?
लेखी द्यायची, मग जायचं.
4 महिने तुम्ही.
हा, लय सांगतो ना,
आम्ही तुम्हाला काय अडवत नाही, इतकी उभी आहे.
परत असं अजून दिला.
नुसतं तुम्ही लिखी दे. तू काय म्हणते?
कारण कुठे दिलं?
त्या दिवशी सुद्धा तुम्हाला म्हणलं,
मग त्यांना दिला ना, ते म्हणे आज नाही
मग काय
त्या दिवशी
कारवाई करणार, आता गोळा करा.
आता हे पोलीस यंत्रणा काय अशी शांत
पहिल्यांदा आले त्या दिवशी सुद्धा म्हणलं होतं लिखी द्या आणि मग तुमचं काम करा सुरुवात.
त्यांना ते म्हणे आमचे DYSP साहेब येणार आहे त्यानंतर बघू.
सांगितलं होतं का नाही त्या दिवशी बी मी? तुम्ही आले होते पहिल्यांदा, हा नोटीस दाखवलं आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही आले मोजायला गच्चूप. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं मी का लिखी द्या आम्हाला, आणि मग तुम्ही सांगितलं ना इथून, मी म्हणते ना माझ्या वावरातून तुम्हाला रस्ता देईन, पण हे खोटं नाटक करू नका.
एक तर तुम्हाला आमच्या जमीन, आमची जमीन आहे ते तुम्हाला राईट नाही मोजायचा. तुम्ही कुठेतरी काहीतरी आपले आर रावी आणि तुम्हाला काही कळत नसते, तुम्ही काही करता. तुमच्याकडे असेल ना वड्याचा GR आहे का, दाखव ना इथं पब्लिकला दाखव. चला मला नका दाखव. वड्यातून रस्ता काढायचा आम्हाला आलाय वा GR तिकडे.
दाखवा तुमचं कागद दाखवा.
इकडे शिवक जायचं काय करायचं, इकडे कुठे गरीबाच्या जमिनी लुबाडाच्या भानगडी.
ते शिव ठेवले तिकडं, चालले इकडं उड्या मारत.
हा मग काय आहे?
तुमची जमीन कुठे आहे? इथं कसताय तुम्ही कुठे आहे? ओढ्याच्या बाजून तुमची वरती जमीन आहे ना, मग
कोण म्हणते ते लिखी दे ना माझी जमीन उद्या बाधी झालं ना आण ना लेटर पॅड आण तुझं.
लिखी द्या, आमची जमीन निघाली ना,
अरे तू तर अर्धाची पोच देत नाही.
तुमचं द्या ना लेखी कप्रत द्या, तुमच्या हद्द ठरवून घ्या आधी तुमची द्या.
हा बोलव ना
कुठे मोजणी तुमची?
तुम्ही द्या ना.
तावड्याला.
तुम्ही आणले होते ना मोजणीवाले,
कुठे मोजणी दाखवा, तुमची स्टे ऑर्डर दाखवा, रस्त्याची स्टे ऑर्डर
कोणती
तुम्ही आणले होते ना
दाखवा.
माझ्या जमिनीची मी स्टे ऑर्डर आणू का?
मोजणीवाले, तुम्ही द्या.
मग एक कामाची स्टे ऑर्डर आणा ना तुम्ही.
माझ्या जमिनीची कोणत्या कामाची? तू GR दाखव ना मग तुला GR विरुद्ध तुला लगेच स्टे आणतो उद्याच्या उद्या. चल GR काढ, वड्यातून रस्ता करायचा GR आहे तुझ्याकडं कुठं?
कोणता GR? GR आहे सगळे बघून घ्या, वेबसाईटवर बघा सगळे GR आहे.
शिवपानन रस्त्याचे शिवपानन त्याचं पण ते कालबाह्य झालेलं आहे, त्याचा संपला विषय.
पाण्यात रस्त्याचे जे पाण्यात रस्ता हा ओढ्यामधूनच असतो.
हा ते इथं पानन नाही, इथं रस्ता नाही नकाशावर जाऊन बघ, गाव नकाशावर जा. काही नको अरे आपलं काही हा जे समजत तेच बोला.
जात्यात ना बोडी जाऊन द्या, रस्ता करायचा रस्ता करायचा, नाचू नका.
घ्या करून ओढ्याचं
काय
हा तू लिखी
काम घ्या करून तुम्ही
हा
दे,
ओढ्याचं.
लेखी द्या पहिले लेखी, मग
लिखी दे, हा तू लिखी दे, घ्या करून काय
हे मध्ये येऊ
शानपणा
करायचं.
नका, हे उचलून घ्या.
करायचा,
हा
हा चला.
बोलायचं नाही जास्त.
ओढ्याचं काम करून घ्या.
हा वड्याचं काम करून बांधलं इसको यार रक्त पकडतील, पकडू द्या इसको.
दिली ना ऑर्डर. हा ऑर्डर दिली आता तुम्ही घ्या.
नको जान दे, तू आहेस ना तू लिखी दे.
हा शहाणपणा करायचं नाही, जितकं बोललं ना तितकं ऐकायचं.
हा लिखी दे,
कुठे आहे लेडीज?
लेखी द्यायचं मग सांगायचं.
तू काही
हाय लेडीज हाय
ये इकडे ये, यांना शांत बसवा, यांना बाहेर लावून
तू लिखी दे.
कशाला बाहेर ते मी केलेलं आहे फोन त्यांना, वरून तुम्हाला माझ्यासाठी पाठवलं.
तू जा आमच्या जमिनीतून, आमच्या जमिनीत तू थांबू नको. तू जा गपचूप.
तुझी कोणती जमीन आहे?
ही काय तू आहे ती आमचीच आहे.
कशाहून?